पकडली. आता मी तुला पकडणार. इकडे इकडे इकडेच.
शार्वी, काय खायचे तू?
Jumping Japan, jumping Japan, jumping Japan, jumping Japan, jumping Japan.
तू बोल.
Jumping Japan.
ए, तू काय बोलती ग ते डायलॉग? डायलॉग काय म्हणते ग तू?
वाटत बोल का ते इकडे एकदा. तू ये इकडं. तू पकड मला आता. तू पकड, या, या, पकड. मी पकडलो, पकडली.
शार्वी, डायलॉग बोल ना, डायलॉग.
डायलॉग बोल. हे बघ, असे असे नीट नीट. इकडे या, मी तुला पकडतो. इकडे एकदा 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 ये ना. कम कम इकडे कर असं.
काय बोलायचं ग?
काय बोलायचं का?
नाटक करायला लागला.
ते डायलॉग काय असं काय असं काय असं?
ए, शार्वीला तर येतच नाही बाबा काय.
अयो, शार्वी येतच नाही. अयो, शार्वी बॅड आहे. शार्वी कशी गले?
बॅड गर्ल, बॅड गर्ल.
तू कशी गले मला सांग. शारू कशी गले का? Good girl. हा, असं एकदा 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 एकदा. ऐक ना.
ए, शार्वीला खाऊ देणार मग मी.
अयो, तिला म्हण.
खाऊ पाहिजे का? मग डायलॉग बोलून दाखव आधी मला.
म्हण, हे बघ. ना, इकडे,
पप्पा, तुम्हाला खाऊ खायचं का?
हा.
पप्पाला खाऊ देणार आहे मी आता.
मी बोलतो.
चॉकलेट.
वाटत वाटत.
चॉकलेट फक्त मी पप्पाला देणार.
खोटं. आणि
<laughs>
मी घालतो ते. मला घाल. डोक्यावर घाल असं, योगिता असं ते असं.
शार्वी, तुझं नाव काय सांग.
पागल. तिचं नाव आहे पागल शार्वी. ए फिलते.
ए, तो काय गॉगल आहे का येडी? गॉगल पाहिजे का तुला? गॉगल पाहिजे?
ए फिलते.
पप्पा, तिला गॉगल द्याव.
तिला म्हण.
गॉगल पाहिजे का?
तिला वाटत.
तो बेल्ट आहे बाळा. गॉगल द्याव. ट्रॉफीवरती गॉगल आहे.
पट्ट भरायचं, कॉपी घालायची. मी घालू का तू घालते? कसा दिसतो मला? कसा दिसतो सांगा पहिले. मी घालतो हा. ए, ओ.
आयुष्यपत, ओरडायचं नाही. तिला दुसरा आहे ना अजून एक.
ए जॉन बने.
ओ my God.
म्हण खोट.
नाही.
अशपथ.
कॉपी.
बघू कशी दिसते इकडे. ए, ओरडायचं ओरडायचं. इकडे बघ कशी दिसतीस.
असं कर, फोटो काढ एक असा छान मस्त मला माझ्या. अशा अशा तिच्या का बघ, असे कर, असं. मम्मा का बघ की फोटो काढती.
ए, चटका देऊ मग आवाज बंद कर. ओरडायचं नाही शार्वी, नीट खेळायचं.
हॅलो म्हण, खोट बोलायचं मग.
ए, दुसरा गॉगल कुठे पप्पा? तिला नका देऊ हा. छान छान गॉगल. पप्पाकडे बघ किती छान छान गॉगल आहे अजून.
अयो, तुझ्यापेक्षा भारी. तुझ्यापेक्षा भारी आहे. तुझ्यापेक्षा भारी आहे. तुझ्या भारी आहे का माझ्या भारी आहे?
बघू.
ए, कोणाच्या भारी आहे? या इकडे. कोण बोललं? कोणाच्या भारी आहे? भारी कोणाचं आहे?
पप्पाच्या, शारूच्या.
खोट खोट बोलायचं नाही. माझा भारी आहे. माझ्या भारी आहे, माझ्या.
ए, ओरडायचं नाही याला.
माझ्या गॉगल भारी आहे तुझ्यापेक्षा. भारी आहे माझ्या तुझ्यापेक्षा. छान छान गॉगल तुझ्या आहे. तुला नाही चांगलं दिसत. दे इकडे मला. मला दे, मला दे, मला दे, मला दे.
तो गॉगल घाला बरं तिला.
हा घालू तुला इकडे. हा गॉगल तुला घालू इकडे. कशी दिसत आपण बघूया. छान छान. हे बघ कसं दिसतो. हेच पाहिजे. मी हा घेऊ मला. ओके. मला कसं दिसतंय?
ए, पोज द्या, एक पोज द्या, छान पोज द्या.
इकडे इकडे. आपला फोटो काढायचा आहे. असं थांबू नका असं. या. तू उभं थांबायचं, तू उभं थांब.
बघू.
इकडे तू बी थांब. इथं इथं बी थांब. आहे बघ, मी सांगतो तुला. अगे असं. आणि मग बघ हाताच्या इकडे घालून
फोटो कशात निघतोय पण?
वरतून काढायचं त्याच्यातच.
ते व्हाईट आहे ते.
हा, ए मामाला परत दाखव पोट.
बघू.
ए, परत मस्त फोटो काढ असा. अरे मस्त फोटो काढू छान. बस खाली. इकडे इकडे का तू? तू नाही काढणार का?
अय्या, माझ्याकडे चॉकी किती आहे बघायचं का तुम्हाला? बघायचं?
आली आली आली.
आता दाखवतेच हा एका पोरीला.
आता बस इथं बस, फोटो काढू पटकन. बस मग, काढ काढ काढ, फोटो काढ.
थांबा, आधी चॉकी दाखवते.
ए, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
नाही देणार, फोटो काढून देत नाही ना आता. चॉकी बिकी काहीच नाही देणार. हे बघा, हे बघा.
असा फोटो काढायचा असा.
आधी फोटो काढायचा. चल तिथं थांब.
इथं बस, इथं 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 बस. मग अशी बसती खाली बघ अशी. मला टेकून बसायचं. उलटा गॉगल.
बघू बघू. ए हिरोईन, बघू.
मामाला दाखव, मामाला दाखव कसा घातलाय. पागल पागल. आणि मग काय करतो? हा?
चॉकी नकोय वाटतं कोणालाच.
गॉगल बघ बाळा कसा आहे बाहेरीतला.
चॉकी नाही खायची.
तुझ्यापेक्षा भारी गॉगल तिथं घालतात का? पोटाला गॉगल घालतोय. इकडे ये, याचा खाली इथे फोटो काढायचा आपल्याला छान छान. जाऊ दे, मी घेतो तो. मला दे, मला दे. मग नीट घाल ना. पागल. पळ.
लपून ठेवला. ए गॉगल कुठे हरवला का? हरवला?
कुठे गॉगल?
शोध, तू शोध बाबी, गॉगल शोध कुठे. कुठे?
हा घाल बघ कसं दिसतं. हा मस्त आहे.
नाही घालायचं तुला, जाऊ दे.
एकदा घाल बघ कसं दिसतं.
ही कसला भारी आहे शार्वी,
घाल.
तिला तोच आवडतोय.
आता नको. लागलं लागलं लागलं. भाऊ चल मला भाऊ. या. मी घालू का?
शार्वी हिरोईन कोण आहे? हिरोईन
राहू दे.
शार्वी, तू दमलीस का? दमलीस? मला माहिती आहे लक्ष कुठे आहे शार्वीचं, इकडं लक्ष आहे.
पण
करा पहिला दादा.
नाही नाही. अयो बघा लय भारी दिसतोय मला बरं का ह्यो.
मी त्या दिवशीच म्हणलं ना तुम्हाला, मग पप्पाला म्हणा फोन ठेवायचा, फोन घ्यायचा नाही सारखं सारखं.
मी खाऊन टाकलं. फिनिश केलं मी.
पप्पा पाचतात, तू तिकडे जा. बस खाली नीट व्यवस्थित.
इथं बस. अगं
पडली तू? अशी कशी पडली? आता वरण भात कुणाला खायचा आहे?
मला.
आणि वरण भातू?
तू नाही काय वरून आता?
ए वरण भातू नाही खायचा? काय खायचं मग तुला? काय खायचं आहे? <laughs> शार्वी काय खायचंय तुला?
फक्त पाणीच बनणार का? खाऊ नाही खाणार?
अय्या आम्ही तर वडी खाणार आहे.
हा बघ, हा बघ.
खाऊन टाकली हो?
हो, आपण काय खाणार आहे?
वडी, आमटी, पोली. पिझ्झा. एक पिझ्झा आणि दोन कॉफी. ते सगळं तूच खाणार?
दोन कुणाला? एक मला, एक मला आणि पप्पाला.
New new.
आणि अजून काय खायचंय?
लागलं. अजून काय खायचंय मन? फ्रेंच, हा, फ्रेंच फ्राईज.
इकडे बघ.
हा, एक, दोन कॉफी, एक पिझ्झा.
कसं खायचं? कसं खायचं पिझ्झा? ओई शपथ, असं. आणि कॉफी?
कॉफी अशी प्यायची.
असो बापरे. अजून काय खायचं अजून?
फ्रेंच फ्राईज.
अजून? अजून बर्गर, बर्गर.
अयो, बर्गर. तुला बर्गर खायचं, पिझ्झा कोण खाणार?
फिश कुणाला खायचं? फिश.
अयो, शी. फिश खायचा?
फिश कोण खातं ग? फिश कोण खातं?
शी. म्हातारी खाती.
ए, तसं नाही करायचं येडी.
म्हातारी खाती फिश. तुला खायचं का फिश? शी, वास येतो फिशचा. शी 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 शी.
पडशीन, पडशीन. असं करतो फिश. ओ बापरे, पडशीन खाली तू.
असं असं करतो फिश, असं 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 असं, बुद्धी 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 बुद्धी. असं करतो फिश, असं असं.
कोणता फिश करतो असा?
शादू शादूच्या फिश.
शार्वी फिश आहे का शार्वी? ए चल जाऊ दे. तुझं नाव सांग, काय आहे? नाव काय तुझं?
नाव काय तुझं? या या या, पैसा बोलायचे.
कुठून शिकली?
कोणत्या बोलायचं नाहीये.
कसं? कसं? मडकं फुटलं.
मडकं फुटलं, टांग.
इकडं बघ कसं, इकडं बघून कर, इकडं.
मम्मी का बघून कर, मम्मी का बघून.
इकडं बघ, इकडं बघ ना.
पडशील बाबा. चल, खाऊ खायचं ना. हे काय आहे? कुणाचा? माझ्या आता.
चल बाय बाय कर शार्वी.
बाय कर सगळ्यांना, असं कर ना.
अजून?
हॅपी बर्थडे सर्वांना.
गुड नाईट कर.
See you.